काय चालनं मग? बठ्ठ खुशाल शे ना? तुमनं स्वागत करस मी तुमनी maiakka.
जसं मी तुमले बोलेल होतो म्हणतं जेवण करीसन मी जराशी झपसू. देखा आमना बठ्ठासन्या झोपा सोडाय ग्यात. मग मनी ठी चहा, कारण आपले कुठे जावाने, निंदाले जावाने. मजानी चहा पिसन अशी तरतरी येस, कसं तलबनं काम रसते. मग मनी चहा गाई बठ्ठासले दिनी चहा. मग आम्ही चहा पी पुईसन निंगीज राहीन तो तवडाक मध्ये देख तर नीरू दादा बी झोपेसून उठेल होता, विदाती बी नाचीज राहीन ती आणि नीरूले नाचाडी राहीन ती. मग निंगनूत तवडाक मध्ये देख शेजारल्या आत्या उनात. आत्या म्हणे वांगा म्हणे आमना कव्या कव्या वांगा निघेल शेत म्हणे. म्हणता चला माय भाजीले काम पडतील. मग उनूत आम्ही वावरमा. चला म्हणता ते गर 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 निंदी काढूत. निंदाले लागनू तर खुरपामा बटक भाजी बी खुडाय, गवत बी खुडाय, नेमन येज नाही. म्हणता चला खुरपं ठी देऊत, हाते गाईच भाजी उपाडूत. म्हणजे कसं आहे, पाणी भरेल होतं ना, वल्ल वल्ल होतं, इथलं काय ते जड निदाई राहीन. तर आमने त्या आत्यान त्या काय म्हणेत, का हो म्हणे, तू तर जेवण करीसन झपिली ना म्हणे, हाई खुशाल एवढं निदान पडणं ते तण माही राहणे म्हणे वावरमा, तू कसं काय निंदशी म्हणे, असं जर जेवण करी करी जर झपशी म्हणे तर. म्हणता आत्या तुम्ही काय मला असं समजिले ना का, मी जासूच म्हणता देखा म्हणता निंदी राहिनो. देखीला मग आत्या ते तुम्ही बोलेल होतात तर तू तर म्हणे काय कंबर कशी माय म्हणे, देखा आम्ही निंदी राहिनो कशी भाजी अशी म्हणजे चक्क टाकेले म्हणे निंदी निंदी. विदाती सुद्धा येल होती म्हणे मदतले. हा, देखा वावर कसा चकेचक दिखी रायना, कोणा घर तर आमना वावर शे. हा, मग बट चकेचक करीसन माय झापट पडायला लागे ती. चला म्हणता माय घर जाऊत, मग दिवा बिवा लावना पडतील. मग मजाना दिवा लावाय ग्यात. नीरू दादा बी मजाना देवाकडे देखी रायना, नमस्कार कराय ग्या. नीरू दादाला म्हणता जरासा चक्कर मारी लवत. नीरू दादा बी कसा घरमा राहीसन ना, बोर हुई जास. मग देखा मग आम्ही चाललो होता ते नीरू दादाला लिसन धनुले भेटाले. हाय धनू म्हणजे कोण? तुम्हीच देखा धनू म्हणजे कोण. धनू म्हणजे आपले हाई गावरानी गाय शे. एक नंबर दूध देस बरं का, मारत नाही काय नाही, गरीब आहे बिचारी. देखा मजाना हिरवा हिरवा चारा खाई राहिनी आपली गाय.
चारा खाते, चारा खाते धनू.
देखा नीरू दादा बी कसा आनंद बी राहिना, देखा कसा देखी राहिना धनूकडे. देखा धनू बी मजाने देखी राहिनी त्यानाकडे. मग दोन्ही एकमेककडे देखी राहिनात मजाना. तर धनूनी भेट लीसन आता आम्ही चालनोत घर. तर हा व्लॉग देखीसन तुमले कसा वाटना मला हाई जरूर कळवा. चला मग आम्ही चालनोत ते घर. आम्ही घर चालनोत. देखा मग हाई शे आपलं घर मज्जानं. माय व घरी सन देखतस तर काय या टॉमीने वटावर कितली घाण कठेल होती. आमना टॉमी बरं का, हा एकदम घाबरीसन राहावाना त्याले. बरं बरं, चालेल मग.